पावसाची उसंत, नदीचं पाणी पात्रात, शेतकरी शिवारात. मान्सूनपूर्व पाऊस काही पिकांना तारक तर काही पिकांना मारक. गेले चार पाच दिवस पावसानं पूर्ण विश्रांती घेतली. यामुळे शिरोळ तालुक्यात पात्राबाहेर पडलेलं कृष्णा पंचगंगा नदी नदीचं पाणी आता पात्रात गेलंय. पावसाच्या उड उघडीपेमुळे गेल्या पंधरा दिवसापासून खोळंबलेली शेतीची विविध कामं करण्यात तालुक्यातील शेतकरी आपापल्या शिवारात मग्न आहे. मे महिन्याच्या माथ्यावर शेतकऱ्यांना अपेक्षित नव्हता एवढा धोधो मान्सूनपूर्व पाऊस बरसला. सलग दहा बारा दिवस पावसानं कोणतीही रजा न घेता दमदार हजेरी लावली. बरसलेला पाऊस काही पिकांना तारक तर बहुतांशी पिकांना मारक ठरला. तसेच शेतकऱ्यांची मे महिन्याच्या अखेरीस करण्यात येणारी शेतीतील विविध कामं खोळंबून राहिली. गेली चार पाच दिवस पावसाने पूर्ण उसंत घेतले. यामुळे शेतकरी वर्ग आपल्या शेतशिवारातील खोळंबलेली कामं प्राधान्यानं करतोय. पावसामुळे अनेक शेतकऱ्यांची ऊस पिकातील भरणी थांबली होती. काही शेतकऱ्यांची पीक वाढी आवश्यक असलेली रासायनिक सेंद्रिय खतांची मात्रा द्यायची राहिलेली होती. काहींची मशागतीची कामं राहिलेली होती. असे सर्व शेतकरी आपल्या शिवारातील खोळंबलेली कामं पूर्ण करताना दिसत आहेत. तसेच सकल भागात शेतीमध्ये अजूनही काही ठिकाणी शिवारात पाणी साचून राहिलंय. ते पाणी एनकेन प्रकारेनं काढण्यासाठी शेतकरी वर्ग धडपडतोय. तालुक्यात यावर्षी मोठ्या प्रमाणात टोमॅटोचं पीक घेण्यात आलंय. अकिवाट येथील टोमॅटो उत्पादक शेतकरी कृष्णा वाळके यांचे टोमॅटो तोडणीस आलंय. मात्र सरीतून पाणी साचून राहिल्यामुळं मोठ्या प्रमाणात चिखल झालाय. टोमॅटो तोडताना व सुरक्षित ठिकाणी खोपीजवळ आणताना गुडघ्या एवढं पाय सरीतील चिखलात रुततायत. तरीही टोमॅटो नाशवंत भाजीपाला असल्यानं काढणीस आलेला टोमॅटो काढल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून मजूर वर्गाच्या साह्यानं काढला जातोय. तसेच बाजारपेठेत सध्या टोमॅटोला चांगला भाव नाही, तरीही घातलेला उत्पादन खर्च निघावा म्हणून तो आसपासच्या बाजारपेठेत पाठवतोय. हेच परिस्थिती काकडी, दोडका, कारली, कोथिंबीर, मेथी आदी भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांची आहे. पावसाचं पाणी सरीतून साचून राहिल्यामुळे बहुतांश भाजीपाला अतिपाण्यामुळे जागेवरच करपून गेला. अशा शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय, असं कृष्णा वाळके यांनी शिवार न्यूजशी बोलताना सांगितलंय. ज्या शेतकऱ्यांच्या शेतीतील पाणी लगेच निचरा झालंय, अशा शेतकऱ्यांना झालेला पाऊस तारक ठरलाय. अकिवाट येथील शेतकरी फैयाज गुलाब सनदी व राजू सनदी या बंधूंनी आपल्या लागण या ऊस पिकात बांधावर एकटोचा उन्हाळी भुईमुग व मुगाचा आंतरपीक घेतला होता. यामध्ये त्यांचे पाच क्विंटल भुईमुग व सत्तर किलो मुगाचं उत्पादन निघालंय. ओल्या भुईमुग शेंगाला बाजारपेठेत त्यांना चांगला दर मिळाल्याचं त्यांनी शिवार न्यूजला सांगितलं. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.